नमस्कार मित्रांनो, मी श्री प्रमोदजी सस्ते प्रगती चळवळच्या माध्यमातून आज आपण एका अत्यंत गंभीर पण लोकशाहीसाठी अनिवार्य विषयावरती बोलणार आहोत. महाराष्ट्रातील दोनशे शेहेचाळीस नगरपालिका निवडणुका घोषित झाल्या. हजारो उमेदवार, नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरले आहेत. लाखो रुपये महसूल शासनाच्या तिजोरीत जमा झाला आहे. पण प्रश्न आहे, मतदान करताना आपण नेमके कोणाला आणि का निवडतो?
वैदिक ग्रंथ म्हणतात दान सत्पात्राला, दान म्हणते मतदान हा नागरिकांचा सर्वात पवित्र अधिकार आहे.
संविधान
पण आज आपल्याकडे दोन्ही तत्वांची अवस्था, सत्पात्र कोण, योग्य पात्रदारांनी विश्वास कशावर ठेवायचा?
एकच आहे. मतदार कोण? वैदिक
वैदिक व्यवस्थेत दान म्हणजे लोकशाहीत मतदान म्हणजे राष्ट्रनिर्मितीची जबाबदारी.
जबाबदारी, पण
आज मतदार गोंधळलेले आहेत, उमेदवारांची संख्या वाढली आहे, मात्र मूल्य कमी कमी झाले आहेत.
कारण
निवडणूक तोंडावर आली की हजारो उमेदवार अर्ज, प्रशासन लाखो अर्ज, शासन तिजोरी कोट्यवधी रुपयांनी.
भरतात, विकते, सामान्य भरते,
मतदारांच्या मनात मात्र प्रश्नांचा स्फोट.
मोडते,
मध्यमवर्गीय आणि सामान्य नागरिक आधीच वाढत्या आर्थिक विषमतेने, रोजगाराचा अभाव, शिक्षणाचा खर्च, वैद्यकीय ताण, कुटुंबातील आर्थिक असे मनात ताण आणि समाजात असंतोष वाढत चाललाय.
यामुळे
महाराष्ट्रातील मतदारांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. कोण पात्र, कोण निष्पात्र आणि कोण निवडून दिलं तर शहराचा विकास स्पष्ट उत्तर मिळत नाही.
कारण याचं काही नेते जोरावर, काही
पैशाच्या जनतेसमोर उभे असतात, गुन्हेगारीच्या छत्रछाये, घराणेशाहीचा वारसा ही फक्त आणि फक्त सत्तेच्या खरे काम करणारे, अभ्यासू आणि निस्वार्थ उमेदवार बाजूला.
काही काही घेऊन हव्यासापोटी पडतात.
हीच लोकशाहीच्या मुळांचे क्षरण. मतदान अधिक वेगवान, अचूक व सुरक्षित व्हावे म्हणून निवडणूक आयोगाने ई व्ही एमचा वापर आपल्याकडे याच ई व्ही एमवर
परंतु
संशय घेणाऱ्या अफवा, सोशल मीडियावरचा अपप्रचार, त्यातून निर्माण होणारे अविश्वासाचे ढग लोकशाहीला सर्वात मोठा धोका निर्माण यावर लोकशाही उभी राहत तर मतदानातील जागरूकतेवर उभी राहते.
आणि संशय करतात.
राजकारण आता जनतेपासून दूर, काही कुटुंबाच्या हातात केंद्रीभूत झाले.
नगरपालिका संसद
पालिका असो की बहुसंख्य ठिकाणी समान आडनावांची मालिका.
दिसते.
घराणेशाही हा लोकशाहीतील संसर्ग आहे, कारण राजकारण शिकवले ते अनुभवातून जन्माला.
जात नाही, पण यायला हवे.
आज निवडणूक म्हणजे संपत्ती अधिक सत्ता अधिक सोशल मीडिया अधिक प्रचार, सर्वांचा सहयोग आणि या यालाच लोकशाही म्हणताना लाज वाटावी अशी वेळ आलेली आहे.
खर्च
नगरपालिका निवडणुकात गुन्हेगारी वृत्ती आणि पैशाची ताकद इतकी स्वच्छ प्रामाणिक उमेदवार उभा राहण्यापूर्वीच धनदांडगे उमेदवार मत खरेदी करतात, गटप्रणाली निर्माण करतात, गुंडगिरीद्वारे दडपण आणतात, त्यावर जनतेपासून गायब होतात.
वाढल्या आता आल्या
लोकशाहीचे हे प्रदूषण शुद्ध करण्याची जबाबदारी मतदारांनी घेतली पाहिजे. चला आता अत्यंत महत्त्वाचा उमेदवार निवडीचे निकष कोणते?
पात्र मुद्दा
वैदिक तत्व, आधुनिक संविधान आणि सामाजिक विज्ञान या तिन्हींच्या आधारावर दहा स्पष्ट निकष देतो. गुन्हेगारी पार्श्वभूमी नसणे, भ्रष्टाचार वृत्ती अजिबात नसणे, पाणी, रस्ते, मलनिस्सारण, आरोग्य, शिक्षण यांचे स्पष्ट समाधान देणारा. राजकारण म्हणजे सेवा, व्यवसाय नव्हे. मतदारांच्या दारापर्यंत पोहोचणारा आणि संवाद साधणारा. व्यक्तिमत्व स्वतःच्या गुणवत्तेने घडवलेला. प्रचारात काळा पैसा न वापरणारा. शहर प्रशासनाची समज असणे. बडेजाव, जात, धर्म, द्वेष यावर राजकारण करणाऱ्यांना नकार द्यावा. काम न केल्यास जनतेसमोर उत्तर देण्याची हिंमत. फक्त निवडणूक नाही, शहराचा विकास महत्त्वाचा. मित्रांनो, लोकशाहीला वाचवायचे असल्यास मतदारांच्या जागृतीतूनच उगम पावतो.
त्यांना पाऊल
एक चूक मतदान पाच वर्षाचे एक योग्य मतदान शहराला विकासाची नवी दिशा देऊ शकते.
नुकसान.
महाराष्ट्रातील दोनशे शेहेचाळीस नगरपालिका निवडणुकीपूर्वी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत एक संदेश घेऊन येतो.
मतदान करा, दान करा.
पण विचार सत्पात्री, पण मतदान पात्र श्री प्रमोदजी सस्ते प्रगती चळवळच्या माध्यमातून आपणाला लोकशाहीच्या मूल्यांचे भान ठेवून मतदान करण्याचे आवाहन करतो.
व्यक्तीला.
धन्यवाद.